नमस्कार. मागच्या काही महिन्यांपूर्वी रागिणीने थेट एका दीपक नावाच्या फंटरला पैसे दिलेले असतात की तू भूमी आणि आकाशच्या फोर व्हीलर गाडीचा ब्रेक फेल करायचा, आणि त्या दीपकने ते पैसे घेऊन ते काम अगदी यशस्वीरित्या पार पाडलेलं असतं. दीपक काही महिने अंडरग्राऊंड असतो, त्यामुळे तो पोलिसांच्या हाती लागलेला नसतो. काही महिने उलटून गेलेले असतात. आता त्या दीपकला असं वाटलेलं असतं की आपल्याला कोणच पकडू शकत नाही, कारण 7-8 महिने आता गेलेले आहेत. ही केसही आता पोलिसांनी पॅक करून ठेवली असेल. आणि अशातच आता दीपक थेट पुन्हा आपल्या गुन्हेगारी साम्राज्यामध्ये फिरत असतो. अशातच आता त्याच्याकडने पुन्हा एकदा चूक घडते आणि त्याच वेळेला तिथे असलेल्या पब्लिकने या दीपकला धरलेलं असतं आणि थेट कुदवत कुदवत पोलिसात दिलेलं असतं. पोलिसात दिलेल्या दीपकला आता थेट लोकांच्या दबावामुळे चांगलेच फटके देत त्याच्याकडनं सगळं काही वदवून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला असतो. त्याच वेळेला दीपकने आता पोलिसांचा पडत असलेला मार आणि त्यातून वाचण्यासाठी रागिणीचं सुद्धा नाव घेतलेलं असतं. अचानकपणे रागिणी पटवर्धनचं नाव पोलिसांसमोर आल्यामुळे तिथेच बाजूला बसलेले मुख्य पोलीस अधिकारी गायकवाड सर अवाक होतात आणि ते स्वतःशी बोलत असतात, रागिणी पटवर्धन आणि दीपक या दोघांचा काय संबंध असेल? आणि लगेचच आता गायकवाड सरांनी स्पेशली त्या दीपकची रिमांड घेतलेली असते आणि त्याला चांगलंच फटकवत त्याच्याकडनं सगळंच वधवून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला दीपक म्हणत असतो, गायकवाड सर नका मारू असं मला, मी तुम्हाला सगळं काही सांगतो. आणि शेवटी या रागिणीने मला सगळं काही करायला भाग पाडलं, त्यामुळे मला हे करावं लागलं, असं जेव्हा दीपक म्हणतो त्यावेळेला गायकवाड सर म्हणत असतात, एक्झॅक्ट काय केलंयस ते सांग. त्यावेळेला हा दीपक म्हणत असतो, भूमी आणि आकाश हे दोघं देवदर्शनला जात होते, पण या रागिणीने मला फोन करून सांगितलं लवकरात लवकर येऊन यांच्या गाडीचे ब्रेक फेल करायचे आहेत, या दोघांचा भयानक असा ॲक्सिडेंट झाला पाहिजे. आणि लगेचच आता गायकवाड सरांनी हे ऐकताच आपली एक तुकडी रागिणीला अटक करायला पाठवलेली असते. आता इकडे महाजनांच्या घरात रागिणीला याचा थांगपत्ताही नसतो की थोड्या वेळानंतरच आता पोलिसांची एक तुकडी आपल्याला अटक करायला येत आहे. रागिणी स्वतःच्याच प्रॉब्लेममध्ये गुरफटलेली असते, कारण तो आलेला अभिजित हा रागिणीसाठी खूप मोठा विषय असतो की ज्या अभिजितला मी ठार मारलंय तो पुन्हा एकदा जिवंत कसा होऊ शकतो. आणि अशातच आता भूमी रागिणीला म्हणत असते, आत्या भरले तुमचे दिवस, आता फार काळ काय तुम्ही बाहेर राहत नाही. त्यावेळेला रागिणी भूमीवर चिडत म्हणत असते, का गं ए, तुला काय प्रॉब्लेम आहे? मी जर बाहेर असेल तर? तसं मी काही केलेलं नसताना मला कोण का आत टाकेल?
त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, असं का वाटतंय तुला आई की तू काहीच केलेलं नाही आहेस? तुला काय वाटतंय तू सगळं करूनही कोणाला काही कळणार नाही? मी सांगेन जगाला ओरडून. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? जर तू उद्या जगाला सांगशील की मी तुला मारलं, पण तू तर जिवंत आहेस. त्यावर अभिजित म्हणत असतो, बघ म्हणजे तू कबूल केलंस की तू मला मारलंयस म्हणून. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो मी तुला मारलंय, पण तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही. असं रागिणीने म्हणताच आता भूमी टाळ्या वाजवू लागते. भूमी म्हणत असते, वा आत्या वा, म्हणजे तुम्ही कबूल करताय की तुम्ही स्वतःच्याच मुलाला जीव मारलात. त्यावर रागिणी म्हणत असते, मला माझा मुलगा तेवढा महत्त्वाचा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल ना तर तो फक्त पैसा. या पैशाशिवाय जगात कोणालाही काहीच किंमत नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी खरंच मानलं त्या माणसाला ज्या माणसाने या बाईला खरंच आत्तापर्यंत सहन केलं असेल. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित ॲक्च्युली ही बाई बाई नसून फालतू लाचार अगदी गुरबुटलेली बाई आहे. त्यावर लगेचच आता दारात आलेल्या पोलिसांना बघून भूमी लगेचच म्हणत असते, या या इन्स्पेक्टर साहेब. आता हे वाक्य ऐकल्यावर रागिणी मागे बघते आणि म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तेही यावेळेला? त्यावेळेला भूमी म्हणत असते, का हो आत्या, घाबरलात का तुम्ही? त्यावर रागिणी म्हणत असते, मी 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 का घाबरू? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, कारण तुमच्या चेहऱ्यावर भीती दिसत आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, माझ्या चेहऱ्यावर कसली भीती असणार आहे? उगाचच भूमी तू मला असं बोलून कमजोर करण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला भूमी म्हणत असते, आत्या जर तुम्ही काही केलेलंच नाही आहे तर मग तुम्ही कमजोर होण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावर लगेचच आता रागिणीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तुमचं इथे यायचं नेमकं काय प्रयोजन आहे? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, तुम्हाला उचलायला आलोय आम्ही. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, का, मी काय केलंय? आणि लगेचच आता तिथे असलेल्या गायकवाड सरांच्या एका माणसाने असं म्हटलेलं असतं, कारण तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं आहे ना त्याचा लेखाजोखाच आमच्या सरांकडे आला आहे, आता तुमची रिमांड निश्चित आहे. असं म्हटल्यावर रागिणी घाबरते आणि त्याच वेळेला भूमीला गायकवाड सरांचा फोन आलेला असतो. गायकवाड सरांचा आलेला फोन भूमी उचलते. लगेचच आता गायकवाड सर तिकडनं म्हणत असतात, मिसेस भूमी महाजन, तुमच्या घरी आमच्या पोलिसांची एक तुकडी आली असेल. त्यावर भूमी म्हणत असते, हो साहेब आलेत. आणि अशातच आता थेट भूमीला गायकवाड सर म्हणत असतात, मागच्या वेळी तुम्ही देवदर्शनाला जात असताना तुमच्या गाडीचा अपघात झाला, त्या अपघातामध्ये तुमच्याच घरची ही बाई रागिणी पटवर्धन इन्व्हॉल्व आहे आणि तिच्यासाठीच आम्ही पोलीस पाठवले आहेत तिला उचलायला, कारण तिने ज्या माणसाला गाडीचे ब्रेक फेल करायला सांगितले होते तो आता आमच्या ताब्यात आहे. हे वाक्य ऐकल्यावर भुई म्हणत असते, काय? आणि अशातच आता गायकवाड सर हो म्हणत असतात. आणि अशातच भुई म्हणत असते, Gaikwad sir thank you so much, उचला हिला, सांगा तुमच्या माणसांना. आणि लगेचच आता पोलिसांनी रागिणीला बेड्या ठोकत तिथून फरफटत बाहेर नेलेलं असतं. रागिणीला नेमकं कळत नसतं काय चाललंय. पोलीस स्टेशनमध्ये आणलेल्या रागिणीला आता समोर दीपकला पाहून घामच सुटलेला असतो आणि रागिणी स्वतःशी बोलत असते, म्हणजे या नालायकाने सगळा घोळ केलाय तर. याला म्हटलं होतं मी अंडरग्राऊंड राहा, कशाला तडमडायला बाहेर आला. आणि अशातच आता तो दीपक रागिणीला पाहताच म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, हीच ती जाडीबाई, हिनेच मला पैसे दिले होते, प्लीज काही करा, मला सोडा, हिला अटक करा. आणि तेवढ्यात आता रागिणीला थेट तुरुंगाच्या लॉकअपमध्ये टाकताच रागिणीने जो आता धिंगाणा घातलेला असतो तो अगदी पाहण्यासारखा असतो. रागिणी त्या दीपकला म्हणत असते, कुत्र्या, तुला बोलले होते ना अंडरग्राऊंड राहा, नालायका स्वतः अडकलास, मलाही अडकवलंस, माझ्याकडनं फुकट पैसा घेतलास का? त्यावर दीपक म्हणत असतो, हो हो मॅडम, तुम्हाला कळतं की नाही, तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं की ही केस रिओपन होऊ शकते. चांगले 8 महिने मी अंडरग्राऊंड होतो, माझ्याकडचे पैसे संपले, तुम्हाला वाटलं नाही की मला पैसे पुरवावे? आता या दोघांचे वाद सुरू असतात. गायकवाड सरांनी थेट रागिणीला म्हटलेलं असतं, काय बाई आहेस ग तू, सगळं काही कबूल केलंस ना, आता बघ तुझी कशी मी शिक्षा वाढवतो. आणि लगेचच आता रागिणी खूपच घाबरते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी रागिणीला फायनली काहीतरी शिक्षा झाली पाहिजे की नाही? कारण आत्तापर्यंत ती सपशेल सुटत आलेली आहे. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.